रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Polar पोलिसांनी चार आरोपींना एकोणपन्नास किलो गांजासह केली अटक. डोंबिवली एमआयडीसी स्फोटक मृतांचा आकडा वाढला, सहा जणांनी गमावले प्राण, अठ्ठेचाळीस जखमींवर उपचार सुरू. विदर्भात अकोलात सर्वाधिक हॉट, पारा पंचेचाळीस पूर्णांक पाच अंशावर. काँग्रेसला चाळीस जागा मिळणेही अवघड आहे, पाच वर्षात पाच पंतप्रधान बघावे लागतील, अमित शहा यांचं वक्तव्य. पाकची ताकद किती हे पाहण्यासाठी लाहोरला गेलो, मणिक शंकर यांच्या वक्तव्यावर पंतप्रधान मोदी यांचे प्रत्युत्तर. छत्तीसगडमध्ये चकमकीत सात नक्षलवाद्यांचा खात्मा, अनेक जण जखमी, मोठा शस्त्रसाठा जप्त. डोंबिवली एमआयडीसी कंपनीत अजूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. मागील दोन वर्षात महाराष्ट्रात डोंबिवलीसारख्या अनेक घटना घडल्या आहेत, याला सरकार जबाबदार आहे, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. डोंबिवली एमआयडीसी कंपनीतील झालेला ब्लास्टचा काही अंतरावर असणाऱ्या हॉलला फटका, हॉलचे मोठ्या प्रमाणात नुकसान. डोंबिवली एमआयडीसी स्फोटक घटनेतील जखमींच्या उपचाराचा पूर्ण खर्च सरकार करेल, उदय सामंत यांचं वक्तव्य. अति धोकादायक केमिकल बनवणाऱ्या कंपन्यांना शहराबाहेर स्थलांतरित करण्यात यावे याबाबत मागणी करणार, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. बालगृहात धनिकपुत्राचे पिझ्झा बर्गरचे चोचले बंद, घर जेवणही नाही, नाश्त्यात पोहे, जेवणात पोळी भाजी. राज्यातील आचारसंहिता शिथिल करा, महाराष्ट्रातील सरकारची निवडणूक आयोगाकडे पत्रातून मागणी. उजनीतील सर्व सहा जणांचे मृतदेह सापडले, झरे आणि कुगाव येथे फक्त आक्रोश आणि सुन्न करणारे हुंदके. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे पदाधिकाऱ्यास जबर मारहाण, व्हिडिओ व्हायरल झाल्यानं संताप. नांदेडमध्ये खाजगी सावकारीने घेतला बळी, त्रासाला कंटाळून उद्योजकाची आत्महत्या. बीडमध्ये पाटबंधारे अभियंत्याच्या घरावर एसीबीचा छापा, दोनशे आणि पाचशेच्या नोटांची थप्पी आणि चांदीची भांडी देखील सापडली. डोंबिवली स्फोटक प्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई, कंपनीच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल. साताऱ्यातील वाई परिसरात अवकाळी पावसाचं थैमान. कोल्हापुरात गर्भपाताच्या साडेचार लाख गोळ्या जप्त, पोलिसांची मोठी कारवाई. कोकण मराठवाड्यासह विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता. कपिल शर्मा शोमध्ये काम देतो म्हणून नालासोपाऱ्यात विवाहित महिलेवर बलात्कार. घाटकोपर दुर्घटना प्रकरणात मुख्य आरोपी भावेश भिंडेला शंभर वेळा दंड, कारवाईमुळे काळ्या यादीतही नाव. भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध पितळ उद्योगाला अखेरची घरघर.